नमस्कार मित्रांनो, आज आपण मराठी स्पर्धक एट ह्या चॅनलवर भारताचे प्रमुख शास्त्रीय नृत्य आणि लोकनृत्य ह्यावर अतिमहत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहोत. मित्रांनो, आज आपण टाईम वाया न घालवता डायरेक्ट सुरू करूया. प्रश्न पहिला, सात्रिया हे शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्यातील आहे? हे शास्त्रीय नृत्य आसाम राज्यातील आहे. प्रश्न दुसरा, भरतनाट्यम हा शास्त्रीय नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? भरतनाट्यम हा शास्त्रीय नृत्य प्रकार तामिळनाडू राज्यातील आहे. प्रश्न तिसरा, नाटी नृत्य कोणत्या राज्यातील आहे? नाटी नृत्य हिमाचल प्रदेश राज्यातील आहे. प्रश्न चौथा, कुचिपुडी हा शास्त्रीय नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? कुचिपुडी हा शास्त्रीय नृत्य प्रकार आंध्र प्रदेश राज्यातील आहे. प्रश्न पाचवा, रौब डान्स आणि जम्प डान्स हे प्रसिद्ध नृत्य कोणत्या राज्यातील आहे? रौब डान्स आणि जम्प डान्स हे प्रसिद्ध नृत्य जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशातील आहे. प्रश्न सहावा, कथ्थक हा शास्त्रीय नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? कथ्थक हा शास्त्रीय नृत्य प्रकार उत्तर प्रदेश राज्यातील आहे. प्रश्न सातवा, मुंडा आणि झुमर हे नृत्य कोणत्या राज्यातील आहे? मुंडा आणि झुमर हे नृत्य झारखंड राज्यातील आहे. प्रश्न आठवा, मोहिनी अट्टम हा शास्त्रीय नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? मोहिनी अट्टम हा शास्त्रीय नृत्य प्रकार केरळ ह्या राज्यातील आहे. प्रश्न नववा, मणिपुरी हा शास्त्रीय नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? मणिपुरी हा शास्त्रीय नृत्य प्रकार मणिपूर ह्या राज्यातील आहे. प्रश्न दहावा, रासलीला हे नृत्य कोणत्या राज्यातील आहे? रासलीला हे नृत्य उत्तर प्रदेश ह्या राज्यातील आहे. प्रश्न अकरावा, घुमरा नृत्य कोणत्या राज्यातील आहे? घुमरा नृत्य हे ओडिसा राज्यातील आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक राज्याच्या नृत्याचा फोटो दिलेला आहे. ह्याचा उद्देश फक्त इतकाच आहे की जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे समजायला मदत होईल की कोणते राज्य कोणत्या नृत्य प्रकाराबाबत निगडीत आहे. बस, दुसरे कोणतेही उद्देश नाही. चला तर मग पुढील प्रश्न बघूया. प्रश्न बारावा, कथकली हा शास्त्रीय नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? कथकली हा शास्त्रीय नृत्य प्रकार केरळ राज्यातील आहे. प्रश्न तेरावा, यक्षगान हा शास्त्रीय नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? यक्षगान हा शास्त्रीय नृत्य प्रकार कर्नाटक ह्या राज्यातील आहे. प्रश्न चौदावा, ओडिसी हा शास्त्रीय नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? ओडिसी हा शास्त्रीय नृत्य प्रकार ओडिसा ह्या राज्यातील आहे. प्रश्न पंधरावा, लावणी हा शास्त्रीय नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? लावणी हा शास्त्रीय नृत्य प्रकार महाराष्ट्र ह्या राज्यातील आहे. प्रश्न सोळावा, तमाशा हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे?
तमाशा हा लोकनृत्याचा प्रकार महाराष्ट्र ह्या राज्यातील आहे. प्रश्न सतरावा, बांबू नृत्य हे कोणत्या राज्यातील आहे? बांबू नृत्य हे मिझोरम ह्या राज्यातील आहे. प्रश्न अठरावा, कठपुतळी हे प्रसिद्ध नृत्य कोणत्या राज्यातील आहे? कठपुतळी हे प्रसिद्ध नृत्य राजस्थान ह्या राज्यातील आहे. प्रश्न एकोणाविसावा, बिहू हे प्रसिद्ध नृत्य कोणत्या राज्यातील आहे? बिहू हे प्रसिद्ध नृत्य आसाम ह्या राज्यातील आहे. प्रश्न विसावा आणि ह्या स्लाईडचा शेवटचा प्रश्न, गरबा हे प्रसिद्ध लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? गरबा हे प्रसिद्ध लोकनृत्य गुजरात ह्या राज्यातील आहे. धन्यवाद.